नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संख इथं नव्या सोसायटी इमारतीचं भव्य उद्घाटन. संख विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड या तालुक्यातील अग्रगण्य संस्थेच्या नव्यानं उभारण्यात आलेल्या प्रशस्त व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज इमारतीचं भव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, अशी माहिती सोसायटीचे अध्यक्ष विठ्ठल कोट्याळ व सचिव मलगोडा बिराजदार यांनी सांगितले. या कार्यक्रमास परमपूज्य डॉक्टर महेश देवरू, राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील, आमदार मानसिंग भाऊ नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष देवराज पाटील, जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ, डॉक्टर आर के पाटील, उपसरपंच सुभाष पाटील, माजी मार्केट कमिटी सभापती सुरेशराव शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य चन्नप्पा होर्तीकर, मार्केट कमिटीचे संचालक रमेश पाटील यांच्यासह आणि मोठ्या संख्येनं नेते मंडळी या कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष यांनी सांगितली आहे. तसेच यांच्यासह सोहळ्याला परिवारातील मान्यवर, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. नवीन इमारतीत सभासदांना व्यवहार करताना अधिक सोयीस्कर वातावरण, संगणकीकृत प्रणाली, आधुनिक कार्यालयीन सुविधा उपलब्ध होणार असून कामकाज अधिक पारदर्शक व गतिमान होण्यास मदत होणार आहे. याप्रसंगी सोसायटीचे अध्यक्ष विठ्ठल कोट्याळ, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बिराजदार यांनी सांगितले. तसेच पुढे म्हणाले की ही इमारत केवळ सोयीसाठी नसून संख परिसरातील सहकार चळवळीला बळ देणारी ठरेल. सभासदांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी व त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी ही सोसायटी सातत्यानं कटिबद्ध राहील. उपाध्यक्ष बिराजदार यांनीही सभासदांना आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा सोसायटीचा संकल्प व्यक्त केला, अशी माहिती यावेळी दिली. यावेळी संस्थेचे सचिव मलगोडा बिराजदार उपस्थित होते.